Savlyachi janu savli मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपण पाहणार आहोत की आता गोंधळाचा कार्यक्रम सुरू होतो. गोंधळी मंडळी आता गायला सुरुवात करतात. गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाल्यावर सावली आणि सारंगचं लक्ष एकमेकांकडे असतं. तर आता जोगतीनसुद्धा तिथे असते. त्या जोगतिनीच्या अंगात साक्षात देवी आई आलेली असते आणि त्याच वेळेला आता इकडे गोंधळाचा कार्यक्रम मस्तपैकी सुरू असतोच आणि त्याच वेळेला तिलोत्तमाचं लक्ष हे सावलीकडे असतं. खरं तर सावलीला काय करावं आणि काय नाही हे समजत नसतं, कारण ऑलरेडी तिच्या पायाला जखम झालेली असते. त्यातच आता गोंधळ सुरू असतानाच मध्येच आता जोगतीन येऊन पुढे उभी राहते आणि जोगतीन पुढे उभी राहिल्यानंतर आता मात्र जोगतीन म्हणत असते की मला माहिती आहे प्रत्येकाच्याच मनात अनेक प्रश्न आहेत, पण त्या प्रश्नांची उत्तरं त्यांना ठाऊक नसतील, पण या देवी आईला सगळी उत्तरं माहिती आहेत असं देखील ती जोगतीन पुढे येऊन म्हणू लागते. त्याच वेळेला तिलोत्तमाचं लक्ष आता त्या जोगतिनीकडे असतं. खरं तर तिलोत्तमाला या सगळ्यावर विश्वास नसतो, पण आता देवी आई साक्षात आली आहे म्हटल्यावर ती सुद्धा आपला गर्व सोडूनच राहते. तर आता देवी आईच्या समोर पहिल्यांदा अमृता वहिनी येतात. अमृता वहिनींना आता ती जोगतीन म्हणत असते की मला माहिती आहे तुझी कूस अजूनही भरलेली नाहीये ना, तू हेच विचारायला आलीस ना, दोनदा तुझी कूस विजली, पण काळजी करू नकोस बेटा, लवकरच तुझ्या कुशीत सुद्धा एक बाळ येईल आणि हे लवकरच होईल, तुझी कूस लवकरच भरेल असं देखील ती जोगतीन म्हणते. हे ऐकल्यावर अमृताला खूप जास्त आनंद होतो. अमृता लगेचच त्या जोगतिनीच्या पाया पडते आणि तिकडनं जाते. तर त्यानंतर आता गोंधळी विचारतात, अजून कोणाला काही म्हणायचं आहे का, विचारायचं आहे तर या पुढे. तेवढ्यातच आता तारा आणि सोहम दोघंही जण पुढे येतात. तारा आणि सोहम जेव्हा पुढे येतात तेव्हा सोहम विचारतो की आमचं आताच लग्न झालंय, पुढे आमचा संसार कसा असेल. त्यावर सोहमला जोगतीन सांगते की तुमचं जरी आता लग्न झालेलं असलं तरी दोघांनी समजून उमजून वागा, एकाचं तोंड या दिशेला तर एकाचं तोंड त्या दिशेला नकोय, आणि जे काही कराल ना ते नवरा बायकोनी मिळून मिसळून करा, एक दुसऱ्यांना सांगा, मागून काही करू नका. हे खास करून ताराला बोलायचं होतं, पण आता ती तोंडावर असं काहीच बोलत नव्हती, पण ती संकेत मात्र देत होती. आता तिकडनं त्या दोघंही जण जाऊन बसतात. तर आता जोगतीन तिथेच उभी असते. तर तिचं लक्ष सावलीकडे जातं. सावलीकडे बघून ती म्हणते, तू तू तीच आहेस ना विठ्ठलाची भक्त, तुझ्या मनात देखील खूप प्रश्न आहेत, तुझ्या डोक्यावर खूप मोठं ओझं आहे, उतरव एकदाचं ओझं ते आणि हो मोकळी, असं ती जोगतीन आता सावलीकडे बघत बोलत असते. तेवढ्यातच तिलोत्तमा जागेवरनं उठून त्या जोगतिनीला नमस्कार करते आणि म्हणते, मला एक तुम्हाला विचारायचं आहे. त्यावर जोगतीन तिलोत्तमाला थांबवत म्हणते, मला माहिती आहे तुला काय विचारायचं आहे, तुझ्या घरात पाळणा कधी हलेल हेच ना.
तर मी तुला सांगते, लवकरच तुझ्या घरात पाळणा हलेल. पण ते सुद्धा एक गोष्ट तुला नीट सांगते, ती ऐकून घे. या तुझ्या घरावर काळं सावट आहे, पण काळजी करू नकोस, ते काळं सावट तुझी ही लक्ष्मीच्या पावलाने आलेली सूनच ते घालवणार आहे. म्हणजेच खरं तर जोगतिनीला म्हणायचं होतं की हे सगळं सावलीमुळे सगळं काही व्यवस्थित होणार आहे. पण या तिलोत्तमाला असंच वाटत असतं की काळी सावली म्हणजे नक्कीच ही सावलीबद्दल बोलते. त्याच वेळेला आता तिलोत्तमाला ती जोगतीन हे देखील म्हणते की तू लवकरच आजीसुद्धा होणार आहेस. तर इकडे मात्र ताराच्या मनात अजूनही संभ्रम असतो की जोगतीन नेमकं कोणाबद्दल बोलते. मात्र जोगतीने सावलीबद्दलच सगळं काही सांगितलेलं असतं. आणि त्यानंतर मात्र जोगतीन आता म्हणत असते की तू तुझ्या घराची योग्य ती काळजी घेशीलच, पण तुझ्या घरावर जी काही काळी सावली आहे ना तिलाही घरात आलेली लक्ष्मी अशीच उधळून लावेल, एवढं सुद्धा तू लक्षात ठेव, असं देखील आता ती म्हणू लागते. हे सगळं बोलल्यानंतर ताराला मात्र मोठा प्रश्न पडतो. तारा तर आता पाहतच राहते. तिलोत्तमाच्या लक्षात येतं की आपल्याला जगन्नाथही बोलला होता की हीच तुझी जी सून आहे ना हीच तुला नक्कीच या घराचा वंश आणून देईल आणि नाही ह्याच्यामध्ये पाळणा हलला ना तर माझं नाव देखील मी जगन्नाथ लावणार नाही. हे देखील शब्द आता इथे मात्र त्या तिलोत्तमाला आठवतात. त्यानंतर ऐश्वर्याच्या डोक्यात प्लॅनिंग शिजत असतं. ऐश्वर्या लगेचच ताराला जाऊन सांगते की काही झालं ना तरी ह्या सावलीला ह्याच्यामध्ये पाडायचंच, त्यामुळे तू तयारीत राहा, जे काही अबीर आहे ना तो उधळायचा आणि मग मजा बघ, असं तिने सांगितलेलं असतं. सगळ्यात आधी आता गोंधळाचा कार्यक्रम सुरू झाल्यानंतर तिथे नाचण्यासाठी तारा आलेली असते. तारा आधी सगळ्यात आधी देवी आईचा आशीर्वाद घेते आणि ती आता तिचा नाच करायला सुरुवात करते. ज्यावेळेला तारा नाचत असते तेव्हा सगळ्यांचंच लक्ष ताराकडे असतं. इथे मात्र तिलोत्तमाला ताराकडे बघून खूप जास्त आनंद झालेला असतो, ती खूप जास्त हसत असते. तर तारा देखील एकदम छान असं नृत्य करत असते. तारा आता नाचून झाल्यानंतर ताराच्या नंतर आता नंबर असतो तो म्हणजे सावलीचा. सावलीच्या पायाला तर लागलेलंच असतं, पण तरीसुद्धा सावलीला या घरची सून म्हणून या गोंधळ कार्यक्रमाला नाचावंच लागणार असतं. त्यामुळे आता सावली पुढे येते तर तारा साईडला उभी असते. तारा सावलीकडे पाहत असते. ताराचं लक्ष ऐश्वर्याकडे सुद्धा असतं. ऐश्वर्या आणि ताराचे डोळ्यांनी इशारे सुरू असतात. आता पुढे सावली येते आणि पायाला जखम झालेली असताना सुद्धा ती मस्तपैकी डान्स करते. म्हणजेच तो गोंधळाचा जो काही नाच असतो ना तो एकदमच तिने ठेका धरून केलेला असतो. आणि हे काही तारा बघते आणि ताराला खरं तर आता काटा काढायचा असतो तो म्हणजे आता सावलीचा, आणि त्याचसाठी ती पूर्णपणे प्रयत्न करत असते. सावली अगदी देवी अंगात येतात ना अगदी त्या पद्धतीने मंत्रमुग्ध होऊन ती नाचत असते. सावलीचं लक्षसुद्धा नसतं.
त्यावेळेला तारा ती अबिराची प्लेट हातात घेते आणि सावलीला मुद्दामून धक्का देते आणि सावलीचा धक्का लागल्यामुळे आता तो अबीर जो असतो तो पूर्णपणे उडला जातो आणि तो सुद्धा समोर असलेल्या त्या तिलोत्तमावर जेव्हा तो अबीर उडतो तेव्हा तिलोत्तमा पाहतच राहते. सगळ्यांनाच मोठा धक्का बसतो. तिलोत्तमाच्या हाताला सगळ्या अंगावर तो अबीर पडतो आणि तिलोत्तमा आता विचार करते आणि तिच्या लक्षात येतं, जोगतिनीने तिला सांगितलेलं असतं की तुझ्या घरावर काळं सावट आहे आणि ते असं, त्यामुळेच आता हे काळं सावट म्हणजेच कळल्यानंतर ती आपल्या तोंडाला हात लावून घेते. तिला असं वाटतं आपल्या तोंडाला काही लागलंय का, पण हाताचा जो काय रंग असतो तो सगळा तोंडाला लागतो आणि तिचं तोंड पूर्णपणे काळं होतं. आणि त्यामुळेच इकडे मात्र आता नाचून अगदी बेशुद्ध पडायला आलेली सावली सारंगच्या कुशीत विझवते आणि त्याच वेळेला सारंग पाहतो तर काय, समोर तिलोत्तमाचं तोंड पूर्ण काळं झालेलं असतं. सावलीसुद्धा पाहत राहते. मात्र आता तिलोत्तमाला खूप जास्त राग आलेला असतो. आता तिलोत्तमा सावलीचं की ताराचं थोबाड फोडते हे पाहणं तितकंच इंटरेस्टिंग असणार आहे. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा. चला तर मग भेटूया पुढच्या भागात, तोपर्यंत टाटा बाय.